एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी इन्फोसिस कंपनीतील चारशे कर्मचाऱ्यांना एक मेल आला. या मेलमधून त्यांना टर्मिनेशन लेटर मिळालं आणि ते लेटर साईन करून सहा वाजेपर्यंत कंपनीतून निघून जा असे आदेश आले. या चारशे कर्मचाऱ्यांसाठी निश्चितच हा खूप मोठा धक्का होता. या एका मेलनं त्या सगळ्यांचं स्वप्न बेचिराख करून टाकलं होतं. खरं तर कोणत्याही पोराची चांगल्या मार्कांनी बारावी निघाली आणि जेईई ची परीक्षा क्लिअर झाली की लगेच त्याला इंजिनियर होऊन इन्फोसिस सारख्या मोठ्या कंपनीत भरघोस पगाराची नोकरी करावी असं स्वप्न पडायला लागतं. मग इंजिनियरच्या चार वर्षात इन्फोसिस सारख्या मोठ्या कंपनीत नोकरीला लागल्यावर कोणकोणत्या गोष्टी करायच्या, काय काय इच्छा पूर्ण करायच्या याची डोक्यात लिस्ट तयार होते. मग नोकरीला लागल्या लागल्या कुणी घर बुक करतं तर कुणी गाडी. आणि यातूनच आय टीचा जॉब लागला की आयुष्य सेट झालं असं तरुणांना वाटतं. त्यात I T वाला जॉब म्हणजे एसी आणि पीसी वाला आरामदायी जॉब असा लोकांचा समज असतो. त्यात तिथं वर्क फ्रॉम होमचेही चांगले ऑप्शन्स असतात. त्यामुळं या धकाधकीच्या जीवनात I T job म्हणजे सेफ जॉब, आरामदायी जॉब आणि गलेलठ्ठ पगाराची नोकरी असा सगळ्या तरुणांचा समज होतो. त्यामुळंच आजच्या घडीला तरुणांचा I T सेक्टरकडे मोठ्या प्रमाणात कल असल्याचं दिसून येतं. अशातच जर एखाद्या तरुणाचं खरोखरच इन्फोसिसमध्ये सिलेक्शन झालं आणि ऑफर लेटर आलं की त्याच्या आनंदाला पारावरच उरत नाहीये. कारण तिथे या I T कंपनीत नोकरी मिळवणं आजच्या घडीला इंजिनियर असणाऱ्या प्रत्येक तरुणाचं स्वप्न आहे. त्यात इन्फोसिसनं घेतलेले कॅम्पस इंटरव्ह्यूज, त्यातून फ्रेशर्सना दिलेले भरघोस पगार आणि तरुणांसाठी उघडलेलं संधीचं दार. या कंपनीनं आपल्या कर्मचाऱ्यांना वर्षाला बारा ते अठरा लाखांचे पॅकेजेस ऑफर केलेत. एवढंच नाही तर चांगला अनुभव आणि सिनियर इंजिनियर, सिनियर मॅनेजर अशा वरच्या पोस्टसाठी तर ही कंपनी अगदी वर्षाला तीस तीस लाख रुपये पगार देते. आणि याच पॅकेजचे आकडे बघून तरुणांना भुरळ पडते आणि तरुण अशा नोकरीसाठी वाटेल ते करायला लागतात. पण मंडळी, आता याच इन्फोसिस कंपनीनं घेतलेल्या एका रिसेशनच्या निर्णयामुळं या कंपनीत काम करणाऱ्या इंजिनियर्सना आणि तिथं जाऊ पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा धक्का बसलाय. या कंपनीनं आपल्या चारशे कर्मचाऱ्यांना थेट घरचा रस्ता दाखवलाय. आता हे नेमकं का होतंय? इन्फोसिस सारख्या एवढ्या मोठ्या कंपनीला हा रिसेशनचा निर्णय घेण्याची वेळ का आली असावी? आणि आता या कंपनीतील इतर कर्मचाऱ्यांचं भविष्य नेमकं काय असेल? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर इन्फोसिस कंपनीनं चारशे कर्मचाऱ्यांना नारळ दिला. या बातमीनं इंजिनियर विश्वात खळबळ उडवून दिली आणि यानंतर आपला नंबर तर नसेल ना या विचारानं कित्येक इंजिनियरच्या पायाखालची जमीन सरकली. तर त्याचं झालं असं की या कंपनीनं ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात भरती करून घेतली. त्यामध्ये कित्येक फ्रेशर्स असलेल्या इंजिनियर्सला नोकरी मिळाली. त्यानंतर या कंपनीनं इन्फोसिसच्या म्हैसूर कॅम्पसमध्ये ट्रेनिंग देण्यात आलं. या ट्रेनिंग दरम्यान कंपनीनं कर्मचाऱ्यांची परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेत नापास झालात असं सांगून थेट बाहेरचा रस्ता दाखवला.
या प्रकरणी जेव्हा कंपनीला ईमेलद्वारे विचारलं तेव्हा कंपनीनं उत्तरात सांगितलं की आमची भरती प्रक्रिया खूपच कडक आहे, ज्यामध्ये काही नवीन भरती होणाऱ्या अंतर्गत मूल्यमापनात उत्तीर्ण होणं अनिवार्य असतं. त्यानंतर आमच्या म्हैसूर कॅम्पसमध्ये प्रशिक्षण दिलं जातं आणि सर्व नवीन कर्मचाऱ्यांना मूल्यांकनात उत्तीर्ण होण्यासाठी तीन संध्या दिल्या जातात. त्यात अनुत्तीर्ण झालेल्यांना कंपनीसोबत पुढे काम करता येत नाही आणि याबाबतचा नियम कंपनीच्या करारात नमूद केलाय. शिवाय ही प्रक्रिया दोन दशकांहून अधिक काळापासून सुरू आहे. इन्फोसिस कंपनीकडून आलेल्या उत्तरानंतर त्या चारशे विद्यार्थ्यांच्या डोळ्यासमोर अंधार दिसू लागला. कंपनीच्या या निर्णयाची संपूर्ण I T सेक्टरमध्ये चर्चा सुरू झाली. या रिसेशनमध्ये ज्या कर्मचाऱ्यांची नोकरी गेली त्यांना जेव्हा याबद्दल विचारलं तेव्हा ते म्हणाले की कंपनीनं मुद्दामून आम्हाला नापास करायच्या उद्देशानंच परीक्षा घेतली होती. ही परीक्षा खूपच कठीण होती. ही टेस्ट झाल्यानंतर प्रत्येक कर्मचारी पेपर कठीण गेला याच चिंतेत होते. शिवाय कंपनीतील एका कर्मचाऱ्याने तर मनी कंट्रोलशी बोलताना इन्फोसिस मधील काही विचित्र नियमांची माहिती दिली. त्या कंपनीत कर्मचाऱ्यांची कामाच्या वेळेला मोबाईल वापरू नये म्हणून चक्क इथं बाउन्सर्स किंवा सुरक्षा कर्मचारी तैनात केलेले असतात, जे कर्मचाऱ्यांना अजिबातच फोनचा वापर करू देत नाहीयेत. त्यामुळं कंपनीतील कर्मचाऱ्यांमध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळं कित्येक इंजिनियरच्या मनात कंपनी आपल्याला कधीही काढून टाकू शकते अशी भीती निर्माण झाली. त्यामुळं चारशे कर्मचाऱ्यांव्यतिरिक्तही कित्येक कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर सध्या टांगती तलवार आली आहे. या कंपनीतील कर्मचाऱ्यांनी ही बाब जेव्हा I T कर्मचारी संघटनेच्या निदर्शनास आणून दिली तेव्हा या संघटनेनं इन्फोसिसमध्ये घडलेल्या या सगळ्या प्रकाराबद्दल कामगार आणि रोजगार मंत्रालयाकडे अधिकृत तक्रार दाखल केली आहे असं सांगितलंय आणि कंपनी विरोधात कठोर कारवाईची मागणी केली. हे सगळं असलं तरी इन्फोसिस कंपनीनं अशा प्रकारे रिसेशनमुळे कर्मचाऱ्यांना कामावर काढून टाकण्याची काही पहिलीच वेळ नाहीये. कंपनीचे आर्थिक गणित बिघडल्यामुळं, उत्पादन आणि व्यापारात घसरण आल्यामुळं आणि आर्थिक मंदी सदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळं या कंपनीनं पूर्वी देखील दोन हजार एकोणीस मध्ये अशाच प्रकारे रिसेशन करत कर्मचाऱ्यांना कंपनीतील तब्बल दहा टक्के म्हणजे सुमारे दहा हजार कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढून टाकलं होतं. तेव्हा यामध्ये senior manager, general manager, assistant vice president अशा वरिष्ठ पदांवरील कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर देखील गंडांतर आलं होतं. मात्र तेव्हा ही कपात कामगिरीच्या आधारावर करण्यात आली असल्याचं कंपनीनं स्पष्टपणे सांगितलं होतं. एवढंच नाही तर दोन हजार एकोणीस आणि वीस याच काळात आर्थिक मंदी सदृश परिस्थिती असल्या कारणानं इन्फोसिस व्यतिरिक्त टेक महिंद्रा, विप्रो, टेस्ला अशा नावाजलेल्या कंपनींनी सुद्धा आर्थिक मंदीचा फटका बसल्यामुळं आपल्या कंपनीतील पाच ते दहा टक्के कर्मचाऱ्यांना कामगिरीच्या आधारावर नोकरीवरून काढून टाकलं होतं. मात्र यावेळी इन्फोसिस कंपनीनं रिसेशनचं कारण न देता एका टेस्टचा आधार घेऊन रातोरात कंपनीतून काढून टाकलं, ज्यामुळे आता कंपनीच्या या निर्णयावर आता मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. हे सगळं असलं तरी मग प्रश्न पडतो की जर एका टेस्टच्याच आधारावर कंपनीला कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकायचं होतं तर मग एवढ्या मोठ्या प्रमाणात फ्रेशरची भरती का केली, आणि जर भरती केली तर त्यानंतर अवघ्या पाचच महिन्यात कंपनीवर रिसेशनची वेळ का आली आहे? इन्फोसिसची मार्केट व्हॅल्यू कुठेतरी कमी होते का? हा पुन्हा एकदा आर्थिक मंदीचा परिणाम तर नाहीये ना? हे सगळे प्रश्न निरुत्तरित आहेत. त्यामुळं या संपूर्ण प्रकाराबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.